गोंदियाच्या भागी येथील शेतकऱ्याने लावली पेरू आणि आंबा पिकाची बाग, वर्षाकाठी पाच ते सहा लाखांचं उत्पादन. धान उत्पादकांचा जिल्हा म्हणून गोंदिया जिल्हा ओळखला जातो. मात्र या गोंदिया जिल्ह्यात आता पारंपरिक पिकांना बगल देत काही शेतकरी नगदी पिकाकडे वळले. गोंदिया जिल्ह्याच्या देवरी तालुक्यातील भागी येथील एका शिक्षक शेतकऱ्यांनी आपल्या साडेतीन एकरच्या शेतीत पेरू आणि आंब्याची बाग लावली आहे. यामधून त्याला वर्षाकाठी पाच ते सहा लाख रुपये उत्पादन होत आहे. तर पारंपरिक पिकांमध्ये उत्पन्न होत नव्हतं म्हणून पेरूची व आंब्याची शेती केली असल्याचं शिक्षक शेतकऱ्यांना सांगितलंय. तसेच जिल्ह्यातील इतर शेतकऱ्यांनी देखील पारंपरिक पिकापेक्षा नगदी पिकांकडे वळायला पाहिजे असं आवाहन देखील शेतकऱ्यांनी केलंय.
पूर्ण नाव लोकनाथ बळीराम तितराम. मी आपल्या शेतामध्ये साडेतीन एकरामध्ये आंबा आणि पेरूची लागवड केलेलो आहो. अ, पेरू जवळपास म्हणजे आता चार हजार झाड लागवड केलेलं आहे आणि आंबा आहे दोनशे छप्पन झाडं. तर पेरूपासून मग आपल्याला आणि आंब्यापासून बऱ्यापैकी उत्पादन मिळतो. पेरू वर्षातून दोन वेळा फळ लागतो त्याला आणि अ, मार्केटमध्ये त्याची किंमत पण चांगली मिळ चांगली मिळतो आपण आपल्याला. तर ह्या पिंक तैवान नावाचा जातीचा प्रकार व माझ्याकडे आहे. पिंक तैवान जातीचा आंबा आपला पेरू असल्यामुळे न, खायला च चविष्ट आहे, रुचकर आहे आणि किंमत पण चांगला मिळतो. अ, चार हजार झाडापैकी मला उत्पादन जवळपास वर्षाकाठी साडेचार लाख ते पाच लाखपर्यंत उत्पादन मिळून जातो. आंबा आंबा आणि पेरू मिश्र पद्धतीने लाव लावलो आहो मी. वेगवेगळे नाही, संयुक्त मिश्र पद्धत आहे. आंबा आणि पेरूचे संयुक्त बाग आहेत. तर आंबा वर्षातून फक्त एकदाच आपल्याला पीक मिळतो आणि पेरूचे दोनदा मिळतो. तर आंबा आ, आंबा तितकासा परवडत नाही, परंतु आंबा एक पीक वर्षातून एक वेळा मिळतो म्हणून पीक म्हणून ठीक आहे. पण पेरूच्या बऱ्यापैकी प्रकार आहे त्याचा, म- म्हणजे उत्पादनही चांगला होतो आणि आपल्याला प- उत्पन्नही चांगला मिळतो. आंब्यापासून मला एकात लाख एक दीड लाखपर्यंत उत्पादन मिळून जातो. यावर्षी अ, हे आम्रपाली आणि केशर या दोन प्रकारच्या ज्या झाडाला फळ लागलेलं आहे. आम्रपालीला हे बघत आहात तुम्ही, हे आम्रपाली आहेत. आम्रपालीचं झाड आहे. आम्रपालीला मार्केटमध्ये चाळीस ते पन्नास रुपये किलो असतो आपल्याला मिळतो. याला बऱ्यापैकी फळ आहे आणि केशर पण आहे. केशर केशरचा रेट त्यापेक्षा जास्त आहे. अ, या आम्रपाली आणि केशरच्याच उत्पादनामुळे जवळपास एकाच लाखपर्यंत चालला जातो. वादळी वारा अजून आपल्या भागामध्ये आलेला नाही आहे, पण वादळी वारा ज्यावेळेला येईल त्यावेळेला अ, बहुतेक फळगळती होईल. तर अ, मी अपेक्षा करतो की निसर्गाने यावेळेस साथ दिला पाहिजे. निसर्ग साथ दिला तर अ, मला बऱ्यापैकी उत्पादन मिळ मिळू शकते यापासून. आणि मी एक अ, पारंपरिक पद्धतीपेक्षा नैसर्गिक शेतीकडे आपण लोकांचा कल आहे. नैसर्गिक शेतीमध्ये लोकांना मी एक ओरिजिनल फळपीक देण्याचा प्रयत्न करतो. शेतकऱ्यांना मी आवाहन करतो की मा आता माझ्यासारखेच करा असं नाही, परंतु प्रत्येक शेतकऱ्याने आता आपल्या पारंपरिक धान शेती करण्यापेक्षा फळपिकाकडे वळल्या पाहिजेत आणि फळपीक घेऊन या फळपिकही आपल्याला जे आपलं उत्पादन मिळतो ना, जो आता आपल्याला उत्पादन मिळतो ते पीक घेणे परवडण्यासारखं आहे. आणि यापासून आपल्याला पेरू आणि आंब्यापासून बऱ्यापैकी उत्पादन मिळतो. आज जर का मला आंब्यापासून एक लाख रुपयाचे उत्पादन मिळत असेल, परी परी पुढच्या वर्षी किंवा अजून दोन चार वर्षांनी येत्या पाच वर्षात एक एक झाडापासून मला कमीत कमी दहा दहा हजार रुपयाचे उत्पादन मिळेल अशी अपेक्षा आहे.
Loknayak news.